केलेलं भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी फिरंगाई माता प्रसन्न पैलवान मयूर भैया शितोळे कुरकुंभ या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समीर शेठ भोईर मोठा गाव, अमर जाधव सोनगाव यांचा या ठिकाणी भोला पळाला आणि त्याच्यासोबत विकासशेठ राठोड महाराजा हॉटेल छत्रपती संभाजीनगर यांचा लाडका तुफान वेगाचा बादशाह चेंडू पळाला. चेंडू आणि भोला आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील काजड केसरी मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले अखिल ड्रायव्हर तामखडाकरांनी.
हा, नमस्कार मित्रांनो. अं, मित्रांनो आज आपण अं, आलोय विकासशेठ राठोड महाराजा हॉटेल पोरगाव छत्रपती संभाजीनगर येथे आणि प्रसिद्ध बैल आहे आपल्यासोबत चेंडू या नावाचा. या ना बैलाला तर अखंड महाराष्ट्र ओळखतात. चला माहिती बघूया त्यांच्या मालकाकडून चेंडूची. अं, नमस्कार विकास शेठ.
नमस्कार.
अं, चेंडू हा बैल आपण कधी घेतलाय?
याला दोन वर्ष झाले.
आता बैल कसा आहे, दाती कसा आहे?
दोन दाती.
दोन दाती. आणि बैलाचं सगळं नियोजन वगैरे कोण बघतं?
राम शेठ आणि पांचू शेठ पण.
रामशेठ राठोड पण आहेत मित्रांनो आपल्यासोबत आणि अं, पांचू शेठ पण आहेत आपल्यासोबत. तर अं, चला पुढची माहिती आपण अं, बघूया पांचू शेठ यांच्याकडनं. स्टॉप कर. तर शेठ, या बैलाचं सगळं नियोजन कोण करता?
नियोजन आपण म्हटलं तर समजा रामशेठ राठोड स्वतः वैयक्तिक मालक इका शेठ, सर्व मित्र परिवार, त्याच्यात माझा बी काहीतरी हातभार लागतं, असं आम्ही चौघं पाच जण मिळून करतो सगळं.
हा, विकास शेठ, सर्व. हा, तर अं, बैलाचं स- संगोपन अं, करताना तुम्ही सर्वजण सोबतच आहात. बैल अं, स्वभावाला बाकी गोष्टीला घरी कसा आहे?
बैल स्वभावाला घरी एकदम गरीब शांत, मारणार नाही काय नाही, बारीक पोरं बिरं एकदम शांत, मैदानात सुट्टी नाही मग परत.
हा हा. बैल अं, कधी घेतलेला?
बैल आता जवळपास दोन वर्ष होत आले बैल घेऊन.
दोन वर्ष. बैलाला कसं चालू केलं, कसं त्याचं नियोजन केलं तिथनं?
बैल बारीक असताना समजा आपल्या हिशोबाने आता जवळपास आम्हाला एक पाच सहा वर्षाचं अनुभव आहे बऱ्यापैकी.
हा हा
त्या हिशोबाने शिस्त बिस्त लावून एकदम ज्यावेळेस बैल क्लिअर झाला त्यावेळेस मैदानात.
हा. अं, महाराजा हॉटेल या ग्रुपला नाद हा कधीपासून आहे?
महाराजा हॉटेल आता ते मालक लोक म्हटले की नंतर त्यांना जवळपास समजा एक दहा पंधरा वर्षापासून चांगलं नाद आहे.
दहा वर्ष पंधरा वर्षापासून नाद.
त्यांची आणि माझी जोडणी एक एक पाच सहा वर्षापासून आहे. समजा त्यांच्याकडे एक बजरंग म्हणून कोंड होता, तेव्हापासून आमचं मेळावा बसलेला.
हा हा.
अं, चेंडू दाताला आता दुसरा आहे.
हा.
अं, चेंडूचा पहिला गुलाल कोणत्या मैदानात झाला?
चेंडूचा पहिला गुलाल सलबतपूर केसरीला, नगरमध्ये.
सलबतपूर केसरीला नगरमध्ये. अं, कितव्या नंबरचा मानकरी राहिलेला ते?
त्यावेळेस तिसऱ्या नंबरचा मानकरी ठरला होता ते.
तिसऱ्या नंबरचा मानकरी.
पै- म्हणजे तीन फेऱ्यात पहिलाच मैदान तिसऱ्या नंबरला ठरला.
हा, तिसऱ्या नंबरचा मानकरी राहिलेला आहे. आतापर्यंत कितीक मैदान झाले चेंडूचे?
आता जवळपास पंचवीस एक मैदान झाले तीन फेऱ्यात, त्यातनं एकोणावीस मैदान गुलालात आहे वासरू.
हा, एकोणावीस मैदानात गुलाल आहे. ते बघा मित्रांनो, अं, वासरू बघितलं तर जेमतेम कुणी म्हणणार नाही की वासरू, पण मैदानात गेल्याच्या नंतर या वासराला बघायला गर्दी जमते. छत्रपती संभाजीनगर म्हटलं की चेंडू हा नाव सर्वात अगोदर येणार. आणि अं, बैला बैलाबद्दल सांग काय सांगता येईल?
बैल म्हणजे काय, बैल घरचा सदस्य सारखाच आहे. बैल काय म्हणजे ते बैल त्याला बैल सांगावं नवं समजा, बैल नाहीच ते, आमचा घरचाच एक मेंबर म्हणून ठेवलाय आम्ही त्याला.
हा, अं, इथं सगळं नियोजन कोण करतं? घरचं संगोपन कोण करतं बैलाचं?
घरचं स्वतः मालक विकासशेठ राठोड आणि त्यांचे काही कार्यकर्ते आहेत समजा, ते कामाला ठेवलेले आहेत ते करतात समजा.
वैयक्तिक? हा, हे सगळे कार्यकर्ते, हा सगळे मित्रमंडळ आपल्या सोबतच आहेत मित्रांनो. आणि अं, स- पायऱ्याचं वगैरे नियोजन कसं असतं?
ते पैऱ्याचे नियोजन मालक आणि रामशेठ रानू राठोड म्हणून मॅनेजर आहे तुमच्या बाजूला उभा आहे.
हा, तर आपण पुढची माहिती पायऱ्याची वगैरे रामशेठ राठोड यांच्याकडनं घेऊया मित्रांनो. हा मित्रांनो, आपल्या सोबत आहे रामशेठ राठोड.
पण हा एक तर
चेंडू या बैलाचं पायऱ्याचं सगळं नियोजन रामशेठ हे बघतात. या बैलाचा कसं पळवायचं, काय पळवायचं, पूर्ण माहिती त्याला आपल्याला रामशेठ देतील. अं, रामशेठ, बैलाचा पायरा करायचा असला तर बैलाच्या पायऱ्यासाठी आपण बैल कसा व- क- बैलात समोरच्या बैलात आपण काय बघतो?
हम्म. बैलाचं पळणं, शिस्त पद्धत, अं, खेळपणा बैलाला, बैलाला आपल्या बैलाला त्रास न व्हावा, बैल चांगलं शिस्तीत पळावा असं.
हा हा आजपर्यंत आपला बैल कोणकोणत्या नामांकित बैलात पळालाय?
भरपूर बैल पळवले. स्टार्टिंगला तिकडं खाली उतरलं सातारा साईडला तर बवाल म्हणून बैल पळवला, त्याच्यानंतर एक भोला, मग कबाली, एक दुसरा चाळीस चाळीस लक्ष, अं, त्याच्यानंतर कन्हैया म्हणून एक बैल, नंद्या एक पळवला, गरुड, असे भरपूर बैल पळवले टॉपचेच.
हा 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 हा. अं, बघा मित्रांनो, जे नामांकित बैल आहे सातारा भागात, ज्या ना ज्या बैलांनी धुमाकूळ घातलाय अशा प्रत्येक बैलात चेंडू आपला पळालाय, प्रत्येक बैलात गुलाले आणि चांगल्या नामांकित बैलात पळवला. आणि हे सगळं नियोजन अं, रामशेठ यांनी केलेलं आहे. आता रामशेठ, अं, तिथनं प- पहिले ज्यावेळेस चेंडू आदत असताना अं, चेंडू ज्यावेळेस संभाजीनगरमध्ये पळत होता त्यावेळेस तर सगळं नियोजन आपणच बघत होता का?
नाही, अं, तरी होता आपला, पण विषय असा आपण आपण तीन फेऱ्याच मैदानाचं नियोजन हे आपण कंपल्सरी आपणच केलंय.
हा हा
म्हणजे सेकंदवर पळवायचा, बिनजोडला पळवायचा, तसले आमचे मोठे बंधू विकासशेठ राठोड मालक, त्यांचे मोठे बंधू आमचे आम बिहारीलाल राठोड सरपंच, अं, आपले पंचवीस शेठ, हे समजा बिनजोडचे सेकंदच हे नियोजन आम्ही करतो तिकडं.
हा हा हा.
पण अं, हम्म.
आज आपण साताऱ्याला पळतोय तर अं, तिकडं लोकांना आपल्या बैलाबद्दल बरीचशी क्रेज आहे.
हा बरोबर.
बैलांना प्रत्येक बै मोठ्या मोठ्या बैला पायऱ्यात बैल पळालाय, तर काय अनुभव आला आपल्याला तिकडं पळताना?
हम्म. अनुभव असा आला की बैल पळतोय, बैलाचं पळ बघितलंय, विशेष अं, बैल कंपल्सरी गुलालात राहिलाय की असं काहीतरी राहीलच कंपल्सरी.
हा हा चांगल्या चांगल्या बैलात पळून या बैलाने नाव केलंय.
हम्म.
आज अं, एवढं मोठं नाव आपलं जगभर प्रसिद्ध आपण या बैलामुळं. अं, बैल तर त्याला समजतच नाही, घराच्या सदस्यासारखं वागवलं जातं आणि आज बैल आपल्या समोर उभा आहे, बघताय बैलासारखा तो काहीच त्याची हालचाल नाही, एकदम व्यवस्थितपणे आणि शांतपणे बैल खूपच शिस्तीचा राजा म्हणून या बैलाला ओळखलं जातं. आणि या बैलाच्या जोरावर अखंड महाराष्ट्रभर तुमचं नाव आहे, त्याच्याबद्दल काय सांगताय?
अखंड राज्यभर नाव आहे बैलाचा आणि आम्ही समजा केलंय नाव, कारण का विशेष असा आहे की बैल पळतोय म्हणून आम्ही त्याला समजा आम्ही एक आमचा सदस्य जण देव, आमचा घरचा देव म्हणून मानतोय. आमची लक्ष्मी अशी आहे की आमची हे.
हा, बैल खूपच. आता बैल बाहेर ज्यावेळेस जातो त्यावेळेस समोर तुमच्यावर जबाबदारी असते, मालक कदाचित सोबत नसतो, त्यावेळेस तुमची भूमिका नेमकी काय असते?
हम्म. आता जबाबदारीनं बंधून सांगितलंय, ह्या मैदानाला पळवायला जायचंय, ही जबाबदारी आपलीच आहे, आपला दैवत की असं जावा, मस्त गुलालपणी करा, हे असं तुम्ही विशेष करून.
आता बैलाचे बरेचसे तुम्हाला समोरच्या लोकांचे कॉल येत असतील की मग आमच्या पायऱ्यात बैल पळवा, अशा बैलात प- पायऱ्यात पळवा. आता या सगळ्या बैलातून तुम्ही ज्यावेळेस अं, अं, बैल निवडता कसा की ह्याच बैलात आपला बैल चांगला पळेल?
आता ते समोरचं बैल जर सिद्ध अं, समजा शिस्त पद्धतीने पळत असल की अं, समोरच्या बैलामुळे आपल्या बैलाला त्रास नाही, की तो बैल कंपल्सरी गुलालात राहतोय, तशा बैलात पळवतोय आम्ही.
हा, आणि आपल्या बैलाचं पळण्याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
आपल्या बैलाच्या पळण्याचे वैशिष्ट्य आता विषय असा आहे की आता पळणं म्हणजे याचा हेच आहे ना.
मग खाली कसा बैल पळतो, वरच्या तोंडाला बैल?
खाली तळा थोडं कमीच पळतोय, पन्नासशे फूट हातातून, पण तळाच्या पण मोर मग काही विषय नाही राहिला की तो निकाल घेणार, पुढच्या रानाला निकाल रेषेवर निकाल घेणार, कारण तळ कमीच आहे बैलाला.
हा, मित्रांनो, बैल निकालाला खूप हावरा, शेवटच्या क- दोनशे फुटात बैलाला पळायचा माप लागत नाही असं रामशेठचं सांगणं आहे.
हा.
आणि आपण बघितलं पण आहे, खूपच बैल छान पळतो आणि बैल शेवटच्या क्षणाला खूपच गती आहे, तर त्या हिशोबाने नियोजन लाग सगळं लागतं. आणि बैल घरून पोहोच करताना आता आपण पुढची भूमिका मालकाची काय असते ती जाणून घेऊया. अं, नमस्कार दादा, अं, सर्वात अगोदर आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव बिहारीलाल गुलाब राठोड.
अं, बैल आपला अखंड महाराष्ट्र गाज गाजवतोय, एकदम छान रीतीने पळतोय, काय वाटतंय?
हा. मला खूप आनंद वाटतं. म- ज्या म्हणजे उद्या जर खेळ आहे तर आजच मला आनंद वाटतं. त्यांना मी इथून पाठवतो जेव्हा ते खेळवर जातात आणि मला गॅरंटी असते की आपला चेंडू गेल्या गेल्या गटपास करणार, हे शंभर टक्के आम्हाला असतं.
हा. हा, बैल गुल.
आणि आम्ही सगळेजण ऑनलाईन पाहतात, आई वडील आमचे मुलं वगैरे. आमच्या त्या दिवशी आमच्या घरात सगळी खुशाली असते, खूप आनंद वाटतो त्या दिवशी.
आणि हा, घरच्यांची काय भूमिका असते त्या दिवस?
सगळे खुश राहतात, काही टेन्शन नाही.
सगळे खुश असतात.
त्यांना माहित आहे, आमच्या सगळ्या घरच्यांना माहीत, आमच्या मित्रपरिवाराला सगळ्याला माहीत की चेंडू खेळमध्ये गेला म्हणजे गटपास करणार म्हणजे करणार. या गोष्टीबद्दल आम्ही टेन्शन घेत नाही.
बैल ज्या वेळेस आपण घेतला होता त्यावेळेस घरच्यांची काय भूमिका होती, काय एक होत रिॲक्शन होत?
हम्म. अं, बैल छोटा होता असा, त्याची हालत वगैरे थोडी ही होती.
हा. हा.
माझं भाऊ आहे लहान विकास, तर मला मला आणि हे माझा मित्र विलास पवार, आम्हाला दोघाला बोलवलं, भाऊ असं असं वासरू आहे मला घ्यायचं.
हा. हा. हा.
आम्ही तिथे गेलो, म्हटलो की हा वासरू खूप छोटा आहे आणि हालत पण खूप आहे आणि म्हणजे दुसरा घे एखादा चांगला, दोन दहा वीस हजार रुपये जास्त जाऊ दे.
हा. हा. हा.
नाही ते म्हणे मला हेच घ्यायचं, कारण त्याला फरक आहे. त्याच्या पहिले त्यांनी चार वासरू घेतलेले, एक बिजली नावाचा आमचा घरचा होता, नंतर अं, एक अं, मागच्या वर्षी बजरंग होता आणि ह्या वर्षी चेंडू.
हा. हा. हा.
त्यांना म्हणलो की आप- हे वासरू नको घेऊ, ते म्हणे मला हेच घ्यायचं, मला म- हे चालणार आहे, मला अनुभव आहे.
हा. हा.
आणि जेव्हा ते घेतलं तेव्हा बरेचसे लोक म्हणले यार लई छोटा वासरू घेतला काय, याला काही समजत नाही समजत.
हा.
आणि जेव्हा तो खेळ करायला लागला का आता सगळे लोक म्हणतात चांगली फरक आहे विकासची म्हणून.
हा, फरक चांगलीच आहे. आणि अं, शेठ, ही च- बैलगाडी शर्यत या क्षेत्राची आवड निर्माण कधी झाली आपल्याला?
अं, आवड मला म्हणजे पहिल्यापासूनच आहे. मी खेळवर जात असतो, आमच्या जवळपास शंभर दीडशे किलोमीटर असला की आम्ही जात असतो, पण खूप लांब असलं की माझं जाणं होत नाही कामानिमित्त.
हा. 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 हा, व्यवसाय आपला मोठा आहे.
हा, आणि ते गटपास वगैरे ते खेळ आम्ही बघतोच कंटिन्यू.
हा. हा, आपल्याकडं शंकरपट हा मैदान, हे मैदान भरतं, शंकरपट हा खेळ भरतो आणि शंकरपटाच्या व्यतिरिक्त हा खेळ अं, दुसऱ्या जिल्ह्याचा, जो दुसऱ्या तालुक्यात, तर अं, बैल तिकडं पळवण्याचा निर्णय कसा घेतला?
हो हो. आता आपल्याकडे पहिले सेकंदवरती होतं शंकरपट, आणि आम्ही पहिल्या वेळेस ह्याला गेलो होतो अं, तळेगाव.
हा. हा.
तळेगावमध्ये त्यांनी एक नंबर केला, पाच सेकंद चौवेचाळीस, पाच सेकंद चौवेचाळीस पॉईंट.
हा. हा.
आणि तो हा खूप छोटा होता ते, आम्ही तिथे गेलो होतो.
हा.
मग तो त्याचा पहिला खेळ होता, एक नंबरचा मानकरी तिथे ठरला होता, पण तो सेकंदपट होता.
हा. हा.
पण काही काळानंतर ते शे- सेकंदपट बी जरा थोडं थोडं करून बंद व्हायला लागलं, समजा जास्त नाही.
हा, या खेळाची ही वाढली.
हा, मग ह्या खेळाचं काहीतरी त्यांचं मित्राचं वगैरे बोलणं झालं आणि त्यांनी ते नेलं शलबतपूरला.
हा. हा. हा.
आणि शलबतपूरला त्याचा तिसरा मैदान त्याला माहित नव्हता हा खेळ असा असतो म्हणून.
हा. हा.
तो तीस तिन्ही फेरे पळून तिसरा क्रमांक पटकवला. आम्ही म्हटलं आता काही अडचण नाही आपल्याला, मग आम्ही कुठे पण जायला लागलो.
आणि बैल ज्यावेळेस गुलालात राहायला लागला, आनंदाचं वातावरण झालं.
आनंद आम्हाला शंभर टक्के, ते खेळवर गेलं की आमचा आनंदीतच दिवस राहतो, काही अडचण नाही.
हा, अं, चेंडू आपल्या दावणीत आल्यापासून काय बदल झाला आपल्या आयुष्यात?
काय नाही, व्यवस्थित वाटतं.
हा.
खेळामध्ये थोडं मनोरंजन होतं, एक दिवस आपला टाइमपास होतो ज्या दिवशी खेळ राहतो त्या दिवशी.
हा.
खूपच छान रीते दादांनी आपल्याला माहिती दिली. आज अं, एका बैलामुळे एवढा अखंड मित्र परिवार जुळला आणि एवढं टीमवर्क असतं. दादा, ज्यावेळेस आपला बैल बाहेर पळायला जातो, किती माणसं जातात बैलासोबत जवळपास?
आता तीन चार जण जातात.
तीन चार जण जातात.
हम्म.
किती अंतर अं, असेल जवळपास साताऱ्याला जायचं ठरलं?
चारशे साडेचारशे पाचशे किलोमीटर असेल.
एवढ्या लांब जाऊन मित्रांनो बघा, एवढ्या लांब जाऊन आपलाच आपल्या मालकासाठी बैल तिथं जाऊन पळतो, आपल्या मालकाचं नाव तिथं उंचावर पडतो, याच्यापेक्षा मोठा आनंद अं, नाहीये. आता पुढचं आपण बघूया नियोजन, जे आपल्यासोबत अं, पांचू शेट आहे ते नियोजन बाकी सगळं बैलासोबत कायमस्वरूपी असतात. तर पुढची माहिती त्यांच्याकडून जाणूया. हा, तर पांचू शेठ, बैल अं, आपण बघतोय बैल एकदम शांत रीतीचा, ज्यावेळेस मैदानात जातो बैलाचा स्वभाव कसा असतो?
मैदानात बैल समजा नेऊन बांधला तोपर्यंत शांत आहे, पण ज्या वेळेस तुम्ही बैल मांडताल त्यावेळेस बैल एकदम सैतान होणार,
हा हा रागीट स्वभाव बैलाचा, राग. आणि बैल पळून आल्याच्या नंतर बैलाचा कसा स्वभाव असतो?
बैल परत शांत होणार.
आणि बैलाचा जर प- फेरे आज पहिला दुसरा, काही काही बैल दुसऱ्या फेऱ्याला जास्त पळतात, तर बैल अं, आपला तीन फेऱ्याला पळतो. तर जर पहिला फेरा पळल्याच्या नंतर बैलाची नंतरच्या ज- दुसऱ्या फेऱ्याला काय असतं, हावभाव काय असतात बैलाचे?
बैल पहिल्या फेऱ्यापासनं तर शेवटपर्यंत हाय त्या स्पीडने पळतो. आणि परत दुसरी गोष्ट म्हटलं, दुसऱ्या फेऱ्याला पहिल्या फेऱ्यापेक्षा जास्त पळणार आणि परत फायनलला दुसऱ्या फेऱ्यापेक्षा म्हणजे सेमीपेक्षा फायनलला परत जास्त पळणार.
हा, बघा मित्रांनो, बैलाचं वैशिष्ट्य आहे, बैल प्रत्येक फेऱ्याला वाढ पळतो. आणि आजपर्यंत अं, आपले एकोणावीस गुलाल झालेत. अं, बैल अं, प्रत्येक फेऱ्याला वाढ पळणं, प्रत्येक वेळेस बैल बदलून असतो. तर वेगळ्या बैलात पळायचं असलं, एखाद्या मोठ्या बैलात आपल्या बैलापेक्षा वाढ बैलात जर पळायचं असलं तर बैल कसा प- पद्धतीने पळतो?
बैल वाढ बलव्यात पळत म्हणजे आतापर्यंतचा विषय म्हणजे आमच्या म्हणजे आतापर्यंत जे एवढे पायरे ठरलेत तर अजून तर वासराला वाढून कोण पडला नाही.
हा हा हा
वाटायचं आम्हाला म्हणजे समोरचे पायरेकरी बोलायचे आम्हाला की समज आमचं लय पळणार लय पळणार, पण जेवढे बी आम्ही आतापर्यंत बैल पळवले अजून तर वासराला कोण वाढून पळणार नाही.
हा
आता व्हिडिओ तुम्ही बी बघता, सारा महाराष्ट्र बघते, आता हे उद्या व्हिडिओ बघणार, चुकून काहीच नाही.
हा हा हा
आता जे आहे ते समोर आहे. अजून वासराला तर कोण तोंड तोंड काढून आतापर्यंत तो माझ्या नजरेत पळलेला नाही.
बघा मित्रांनो, ते म्हणतात ना बैल अं, अं, कसं वानात नाही पण गुणात खूप आहे. बैलाला अजून वाढ बैल पळाला नाही आणि या बैलामुळं आज अं, पूर्ण परिवार अं, बैल पळायला गेला की समाधानी, पूर्ण दिवसभर मित्र परिवार अं, ज्या दिवशी बैल पळणार आहे सगळ्यांचा मोबाईल हातात असणार, लाईव्हला बैल केव्हा आमचा बैल पळेल आणि केव्हा आम्ही त्याला बघू, असं सगळं सगळ्या मित्रांना होत आहे. आणि बैल अं, जसं सांगितलंय की बाहेरच्या ज्या वेळेस आपण बैल पळवायला नेतो, अं, वातावरणाचा बैलात बदल होतो, अं, काय सांगता येईल?
हा सर, वातावरण होतं बदल एवढं नॉर्मल मध्ये काय सर्दी वगैरे होत असते बैलाला, दुसरं तर काही नाही.
हा
समजा आम्ही त्याची प्रॉपर काळजी करतो.
आणि प्रवासाचा काही बदल?
प्रवासात बदल झाला तरी बी आम्ही प्रॉपर समजा आम्ही समजा स्टॉप करत समजा जवळपास म्हणजे काळजीत समजा आपण जसं समजा माणूस म्हणजे आप म्हणजे आपल्याकडनंच विचार करायचा समजा आपण जसं आहे तो बी एक जीवच आहे ना, मग काय त्याला बोलता येत नाही, त्या हिशोबाने आपण त्याची प्रॉपर काळजी करूनच मैदानापर्यंत पोहोचतो.
हा. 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 आता बैलाचं शरीर वैशिष्ट्य बघितलं तर काय सांगता येईल?
शरीर वैशिष्ट्य म्हणजे काय समजा आता बघणारे म्हटणार समजा एवढा वासरू पळतोय, तब्येत कशी बनत नाही काय नाही, त्याला सोनं बी खाऊ घातलं तर तब्येत तशीच असणार त्याची.
आणि बैलाचं खुराकाचं नियोजन कसं असतं?
खुराक काय, खुराक एकदम समजा आपण जे प्रॉपर कोण म्हणजे जे समजा चौकट चालू आहे तेच खुराक देतो.
हा.
शेंगदाणा पेंड, दूध, उडीद डाळ, मक्का भरडा, हिरवा गवत हे आहे, पण शरीर त्याचं तेच असणार कायम.
हा. हा. हा, बैलाच्या शरीरात बदल होत नाही.
हा,
अं, पळणाऱ्या बैलाच सहजासहजी होत नसतं या सगळ्या गोष्टी. अं, दूध किती असतं बैलाला?
दूध दोन्ही टायमाचं एक सहा सात लिटर असतं दोन्ही.
सहा सात लिटर दूध.
हा
अं, अजून काय म्हटले, शेंगदाणा पेंड वगैरे.
हा हा दोन्ही टाइम.
अं, दोन्ही टाइम खुराक असतो का? बैलाच्या पळण्यामागची ताकद खरी जर बघितली मित्रांनो, दूध एखादा पैलवानाला लाजवेल असा खुराक या बैलाला दिला जातो. त्या बैला त्या खुराकाच्या जोरावर हा बैल एवढा पळत असतो. आणि अं, बैलाला पहिल्यांदाच मालकाने सांगितलं की आम्ही याला परिवाराचा सदस्य समजतो आणि सदस्याप्रमाणे त्याला खायला प्यायला पण आहे आणि तेवढं त्याचं संगोपन पण आहे. आणि तसेच आपल्यासोबत अं, बैलाचे आपण मालक बघितले, विकास भाऊ राठोड, अं, बिहारीलाल भाऊ राठोड आणि तसेच आपल्यासोबत सतीश भाऊ राठोड पण आहेत. आता पुढची काही थोडीफार माहिती अं, सतीश भाऊ पण आपल्याला देतील बघा.
पूछेस की बस.
हा. अं, शेठ, बैल आल्यापासून आपल्या दावणीला काय बदल झालाय?
बर. काय भरपूर बदल झालाय. अं, जाते खेळवर, खेळ करत आहे तिथे व्यवस्थित. आमचे राम सेठ, पांचू सेठ अं, एकदम व्यवस्थित सांभाळ करताय, त्यांची काळजीपूर्वक हे करतात आणि जातात, खेळ करतात व्यवस्थित.
हा. हा. चांगल्या पद्धतीने आपला बैल
बैल पळत.
हां,
पळतो, काय वाटतंय, आनंद कसा आहे?
आनंद खूप वाटतंय ना, खूप म्हणजे खूप.
हा.
जेव्हा बी मैदानाला बैल उतरतं तेव्हा असं वाटतं की आपला बैल कधी पळेल आणि आपण कधी बघावं असं वाटतंय.
हा. हा.
आणि हा, एवढी खुशी होती.
एवढी खुशी होती बैला पळ. हा. आज अं, नाद आपल्याला या बैलाने असा लावून दिला दिलाय. अं, बरीचशी बैलाला मागणी पण आली असेल, काय वाटतंय?
बर. नाही, छान वाटतंय. जेव्हा बैल मैदानात जातं तेव्हा एकदम खूप असं वाटतंय की आपल्या बैलाला म्हणजे अं, कोणतरी बघतंय.
हा.
आणि राम सेठ आणि पांचू सेठ दोघं म्हणजे हे करतात त्यांना.
यांची रोल भूमिका खूप मोठी आहे.
हा, खूप मोठी आहे, म्हणजे यांच्या मागे त्यांचाच हात म्हणला तरी चालतंय.
हा. बघा मित्रांनो, नियोजन करणार आज या दोन व्यक्तींना एवढा भार सांभाळलाय. आज मालकांना पण आनंद आहे या गोष्टीचा की माणसं आपली इमानदार आणि पुरेपूर काळजी घेतात. काय सांगताल या माणसाबद्दल?
पुरं नाही, ते त्यांच्याच भरोश्यावर आम्ही बैल सोडतो. बाकी आम्ही तर कधी जातो कधी जात नाही, पण ते दोघं आहे ना खूप व्यवस्थित सांभाळ करतात आणि काळजीपूर्वक लक्ष ठेवतात. त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर शंभर टक्का विश्वास आहे की हा मैदानवर जाऊन मैदान करू शकतात म्हणून.
सगळं नियोजन बघतात, सगळ्या गोष्टी करतात, मालकांचा पण माणसावर विश्वास आहे, कारण की टीम असल्याशिवाय कोणती गोष्ट पुरेपूर होत नाही.
हम्म.
आणि या टीमच्या जोरावर यांनी आज अखंड महाराष्ट्रभर आपलं नाव गाजवलंय. ब- विकासशेठ राठोड महाराजा हॉटेल जर म्हटलं की सातारा म्हणा, संभाजीनगर म्हणा, नाशिक म्हणा, कुठं पण म्हणा, या बैलाचं नाव आणि या ग्रुपचं नाव आवर्जून घेतलं जातं. आणि ही जी टीम आहे यांची, या टीमचा खूपच सहकार्य आहे. आता अं, सतीश शेटने आपल्याला सांगितलं की बैल पळाला की समाधान, बैल केव्हा पळेल ह्या गोष्टीची आम्हाला आतुरता लागते. आता पुढच्या मैदानाचं नियोजन कसं राहील?
आता मैदानाचं नियोजन ते दोघंच करतात. त्यांना कसं नियोजन करायचंय ते दोघंच नियोजन करताय.
हा,
त्यांचा त्यांना माहित असतं की हा मैदानाला जायचं, मग आम्हाला विचारलं की आम्ही नाही म्हणतच नाही त्यांना कोणत्याही गोष्टीला.
पुरेपूर त्यांच्यावर सोडलंय.
हा, सोपल्या जातं त्यांच्यावर.
हा, चालतंय मित्र.
त्यांच्या हिशोबानं जसं होतं तसं ते मॅनेज करतात.
हा, चालतंय मित्रांनो, पुढची माहिती रामशेठ यांच्याकडनं घेऊया. हा. तर शेठ, प- आता इथनं पुढं पाहिलं तर आता को- कोणत्या मैदानात नियोजन आहे?
नियोजन आता एकोणीस तारखेला आहे.
एकोणावीस तारखेला कुठल्या मैदानाचं नियोजन?
नियोजन सासवडला आहे.
सासवडला नियोजन आहे. अं, कसं केलंय नियोजन?
नियोजन मोठं आहे,
मोठा नियोजन, धमाका करणार आता
धप्पा देणार डायरेक्ट.
धप्पा. बघा मित्रांनो, आता आता जेवढी आतुरता लागली होती ती मालकांना की बैल काहीतरी मोठं यावेळेस करणार, आता नियोजन करतात पांचू शेठ. आणि पांचू शेठचं म्हणणं आहे की आता यंदा नियोजन मोठं आणि धमाकाच होणार. अं, तर कधी निघायचंय मैदानाला?
मैदानाला सतरा तारखेला संध्याकाळी इथनं निघणार.
सतरा तारखेला संध्याकाळी इथनं निघणार आणि अं, एकोणावीस तारखेचं मैदान धमाका आहे.
धमाका.
बघा मित्रांनो, खूपच छानरित्या नियोजन केलंय आणि खरोखरच अं, आपण सांगण्या इतपतच नाही, अखंड महाराष्ट्राला माहिती आहे की पांचू शेठ राठोड आणि रामशेठ राठोड हे दोन व्यक्ती नियोजनाचे बादशाह म्हणून संभाजीनगरमध्ये ओळखल्या जातात. आणि ही गोष्ट पुरेपूर खरे ख- खरोखर अं, आहेच, अं, याच्यात काहीच दुमत नाही.
अरे कामकाज आमचा नाही उपयोग, आम्हीच केलाय रेकॉर्ड ब्रेक, आम्हीच केलाय रेकॉर्ड ब्रेक, आम्हीच केलाय रेकॉर्ड ब्रेक.
आर मारल्यात गाड्या एकशे एक, भल्या भल्यांचा मिटलाय ते.
भल्या भल्यांचा मिटलाय ते, भल्या भल्यांचा मिटलाय ते.
म्हणून आज जिथं तिथं ठरतो आम्हीच नंबर वन.
आर म्हणून आज जिथं तिथं ठरतो आम्हीच नंबर वन.
आम्ही छकड्यामध्ये बसून बाजी मारतो या ठासून.
आम्ही छकड्यामध्ये बसून बाजी मारतो या ठासून.
मारतो या ठासून, बाजी मारतो या.